jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महाराष्ट्र कुणा एकाची जहागीर नाही हे दाखवून देण्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील 18 पगड जातींनी एकत्र येत आपल्या माणसाला निवडून देण्याचं काम करावे असे आवाहन ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केलंय. नाईक चौकात आयोजित सभेत ते बोलत होते. महाराष्ट्राच्या राजकारणातील जर आपलं कट्टर विरोधक म्हटलं तर त्यामध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि संगमनेरचे काँग्रेसचे श्री बाळासाहेब थोरात यांचं नाव आवर्जून नमूद करावे लागते. हे दोन्ही नेते काँग्रेसमध्ये असताना देखील एकमेकांवर कुरघोडी किंवा आरोप करण्याची एकही संधी वाया जाऊ देत नव्हते व नंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे आता तर हे दोघे नेते विरोधी गटात असल्याने एकमेकांना शह देण्यासाठी ते कायमच प्रयत्नशील असल्याचं दिसून येतं. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जर आपण बघितले तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव होण्यासाठी बाळासाहेब थोरात यांनी कसोशीने प्रयत्न केले असं म्हटलं जातं व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांना पूर्णपणे मदत करून डॉक्टर विखे पाटील यांच्या पराभवासाठी महत्त्वपूर्ण भूमिका पार पडली. याचाच वचपा काढायचा की काय म्हणून आता डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी थेट संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायचा निर्णय घेतल्याचं आपल्याला दिसून येत आहे. खर्डा पोलिसांनी 2 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 4 विद्युत पंप जप्त केल्यात. मारुती अर्जुन काळदाते याच्या नायगाव येथील शेतातील विहिरीवरील विद्युत पंप चोरीला गेला होता. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून खर्डा पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल गणेश बडे, संदीप धुमाळ, प्रवीण थोरात यांनी या प्रकरणी राजेंद्र बाळू ससाने, ऋषिकेश बाळासाहेब जाधव यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता 4 विद्युत पंप जप्त करण्यात आले. भर रस्त्यात 2 तरुणांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रस्त्यात ड्रोनच्या घिरट्या आणि पुढे घडलेला प्रकार यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अधिक माहिती अशी की राहता तालुक्यातील गळनिंब गावातील 2 युवक आपल्या दुचाकीवरून मित्राच्या घरी जात असताना भर रस्त्यात त्यांना आपल्या डोक्यावर ड्रोन फिरताना दिसले. त्यांनी ड्रोनचा शोध घेण्यासाठी आपली दुचाकी थांबवली. दरम्यान उसाच्या शेतातून एक व्यक्ती दगडफेक करीत समोर आला आणि धारदार स्टिकने हल्ला केला. एक युवक हल्ल्यात जखमी झाला, पण दुसऱ्याने प्रतिकार करत स्टिक ताब्यात घेतला. हल्ला करणाऱ्या व्यक्तीने वेगळी भाषा बोलत साथीदाराला आवाज दिला. त्यामुळे दोन्ही युवक जीव मुठीत धरून शेजारील वस्तीकडे पळाले. त्यानंतर गळनिंब उक्कलगाव, कानपूर येथे 500 ते 600 युवक, ग्रामस्थ व लोणी पोलीस स्टेशनचे पोलीस यांनी फौजफाट्यासह ऊसाचे शेत पिंजून काढले, पण तेथे कोणीही मिळून आले नाही. तसेच मध्यरात्री अनेक घरांवर दगडफेक झाल्याचंही नागरिकांनी सांगितलंय. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. जोर्वे येथे महिला बचत गटांना जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून पिठाच्या गिरणीचे वितरण डॉक्टर विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा शुभारंभ करण्यात आला. गावात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन त्यांनी दिले. गावातील भजनी मंडळांना साहित्याचं वाटप करण्यात आलंय. आपल्या भाषणात डॉक्टर विखे पाटील म्हणाले की 2009 पासून या गावात विकासाची प्रक्रिया सुरू झाली. या वर्षात नामदार विखे पाटील यांनी उपलब्ध करून दिलेला निधी पाहता यापूर्वी या भागात आमदार निवडून कसे गेले असा प्रश्न पडतो. शिर्डी विधानसभा मतदारसंघात जोर्वे गाव समाविष्ट झाल्यानंतर प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा लागला. कोविड संकटात इथले लोकप्रतिनिधी कुठे होते? जेव्हा लोकांना औषधाची आणि रेमडेसिवीरची गरज होती तेव्हा फक्त विखे पाटील परिवार सर्वांच्या सोबत उभा राहिल्याचं सांगून जोर्व्यात एक कोविड सेंटर टाकू शकलं नाही. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव औद्योगिक सहकारी वसाहतीच्या अंतर्गत रस्त्याचे खडकीकरण, डांबरीकरण व अंडरग्राऊंड ड्रेनेजचे 14.52 कोटी रुपये कामाचे भूमिपूजन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या हस्ते व राज्य पतसंस्था फाउंडेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश कोयटे, प्रसिद्ध उद्योजक मोतीलाल अग्रवाल, माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडेल. कार्यक्रमाचे प्रास्ताविक औद्योगिक वसाहतीचे चेअरमन युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी केले, तर मान्यवरांचे स्वागत व्हाईस चेअरमन केशवराव भवर यांनी केले. यावेळी प्रास्ताविक विवेक भैया कोल्हे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी अभ्यासपूर्व मांडणी करत जागतिक पातळीवर विविध प्रदेश हे कसे अग्रस्थानी आले हे सांगितले. भविष्याचा वेध घेऊन आज पावले टाकली नाही तर व्यापार आणि उद्योजक हे संकटात येतील. कोपरगाव समृद्ध होण्यासाठी काळानुसार नाविन्यपूर्ण बदल करणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या बोलीवर गणपती बाप्पाला मोठ्या भक्तिभावाने निरोप देण्यात आला. गेल्या 10 दिवसांपूर्वी म्हणजे 7 सप्टेंबर रोजी आगमन झालेल्या गणपती बाप्पाला मंगळवारी दिनांक 17 रोजी निरोप देताना काहींना अश्रू अनावर झाले. चालू वर्षी तालुक्यावरील दुष्काळाचे विघ्न विघ्नहर्त्याने दूर तर केलं, भूमातेचीही तहान चांगल्या प्रकारे भागली आहे. मात्र गणपती बाप्पाच्या 10 दिवसाच्या मुक्कामातील 10ही दिवस पावसाने दांडी मारली आहे. खरीप हंगामात मात्र पडलेल्या मुसळधार पावसाने बळीराजाबरोबरच सर्वसामान्य वर्ग सुखावलाय. जामखेड मतदारसंघात शरद पवार गटाचे रोहित पवार हे मागील 2019 सालच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि त्यावेळी मोठ्या मताधिक्याने ते निवडून देखील आले. विशेष म्हणजे गेल्या 25 वर्षाच्या कर्जत जामखेडच्या भाजपाच्या बाली किल्ल्याला सुरुंग लागलाय. मात्र यावर्षी 2024ची विधानसभा निवडणूक कोणत्याच विधानसभेच्या इच्छुक उमेदवाराला म्हणावी तेवढी सोपी नाही. श्री एकदंत गणेश मित्र मंडळाच्या वतीने एकदंत कॉलनी दातरंगे मळा येथे गणेश उत्सवानिमित्त विद्यार्थ्यांसाठी आणि महिलांसाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्या सर्व स्पर्धेचे बक्षीस वितरण देखील करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दीपक दातरंगे उपस्थित होते. तसेच परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.